आपल्या नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी Travel IJ चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो मित्रांनो, आज Junnar या ठिकाणी चालू आहे. Junnar तुम्हाला माहीत आहे, Junnar मध्येच आपण भरपूर असे व्हिडिओ बनवलेले आहेत. नवीन स्पॉट चूज केलेला आहे. म्हणजे नवीन स्पॉट म्हणजे या स्पॉटबद्दल जास्त काही माहिती नाही आहे, कारण मला वाटतं की इतरांपेक्षा वेगळे स्पॉट लोकांच्या समोर आणून द्यायचं. तर तुम्हाला मागे दिसतोय हा डोंगर, त्या डोंगरामध्ये ह्या जे दिसतात आहेत ह्या लेण्या, याच ठिकाणी जायचं. पुढे पण भरपूर लेण्या आहेत. त्या ठिकाणी अंबा अंबालिका या दोन देवींची दगडामध्ये कोरलेल्या अशा मूर्त्या आहेत, त्याच आपण आज जाऊन तिथे पाहणार आहे. माझ्यासोबत महेश आहे, अजून 2-3 मित्र पण सोबत आहेत. तर आज आम्ही मित्र त्या ठिकाणी जाणार आहे. गाडी या ठिकाणी पार्क केली कारण रस्ता नाहीये आणि आपल्याला चालत जायचंय. हे पहा, रस्ता थोडासा कच्चा आहे, जंगल लागणार आहे खूप मोठं, त्या जंगलातून आपल्याला जायचंय. चाललोय आम्ही चौघे मित्र, मी पाचवा, पाच लोक चाललोय. भेळ घेतली सोबत, बिस्किट्स आहेत 2020चे आणि ग्लुकोज थोडंसं पाहिजे ना, त्याच्यामुळे एनर्जी थोडीशी पाहिजे, कारण एनर्जी लॉस होणार आहे आपल्याला, खूप वर जायचंय मागे.
एनर्जेटिक. इकडे इकडे सर, इकडे चालायचे.
उजव्या साईडला नाही, मला रोड पण नाही माहीत, महेश सरांना रोड माहिती आहे. या ठिकाणी रस्ता बंद केलाय कोणीतरी,
आणि परत
पण आपल्याला काय रस्त्यामध्ये मध्येच कोणीतरी रस्ता अडवलाय. ठीक आहे, आपण हे काढायचा प्रयत्न करू.
कसं काढतो पूर्ण येईन तर थांब. काढू ना, परत टाकूया आता. अरे इकडून जावं ये.
बरं, चला महेश सर दाखवतात ते कुठून जायचं. नाही चला, रस्ता थोडासा माहिती नसल्यामुळं थोडासा त्रास होतोय, पण काय नाही,
शोधायचा आहे रस्ता.
रस्ता शोधायचा आहे,
एक मिनिट रस्ता.
रस्त्यातून जायचंय.
नाही नाही, रस्ता फसला रे.
हा कसला रस्ता चुकलोय. कॅप घातली मी आणि कलरवाला गॉगल.
हा रस्ता राईट चल.
या ठिकाणी एक ॲरो दिसला आम्हाला झाडावर, त्या ॲरोने
पुढे आहेत का नक्की करायचं.
पुढे पुढे जातोय आपण. छान रोड आहे. महेश इकडे इकडे सर.
सरळ सरळ सरळ. आता मार्ग सोडायचा नाही, डायरेक्ट लेणी.
अच्छा, हा मार्गच डायरेक्ट लेणीपाशी जाऊन पोचतोय. थोडासा रस्ता भयानक आहे, भयानक याने की जंगल आहे आणि एक दोन लोक जर आलात तुम्ही तर भीतीचं वातावरण आहे या ठिकाणी. येताना चार पाच मित्र किंवा चार पाच लोकांनी एकत्र या, कारण थोडासा डेंजर आहे रस्ता. पण छान वाटतं, एकदम छान शांतता आहे आणि एकदम वेडावाकडा रोड आहे. आणि वेगळीच गोष्ट आपल्याला पाहायला भेटते. माझ्या लाईफमध्ये पाहिलेला हा पहिला किडा असेल, किडा बोलू शकतो किंवा वाणी बोलू शकतो, याला वाणी बोलतो आम्ही. पैसा खूपच लांब आहे, त्याची लांबी खूप आहे.
खूप पाय टच कर ना.
म्हणजे एक आता हा बरोबर आहे, मोनोरेलचा जमाना आहे, असू शकतो त्याच्यात पण थोडंसं.
नाही नाही,
ठीक आहे, चला पुढे जाऊ.
तो वाचले का नाही? वाचले, हातामध्ये घेतात.
चला. काय वाटतंय आतापर्यंत?
खूप दमलोय आम्ही.
जायचंय अजून भरपूर. घाम घाम झालाय.
दाखवले.
कोणत्या ठिकाणी एरो दाखवलाय?
हो.
असंही चढायला, असं एकदम असं वर.
इंद्रा पोचते बरं का पुढे आपण.
ठीक आहे, असो. फैजला गाणं सुचतंय, ये कहा आ गए हम. खरंच कहा आ गए हम, दाखवतो मी कहा आ गए हम.
आईला पोचलो आपण
जिथे पोहोचायचं तिथे.
जवळच. जाम दमलोय थोडंसंच आहे, पण एकदम उंचावर असल्यामुळं, उंच म्हणजे थोडा हाईटला असल्यामुळं चढायला एकदम, त्यामुळे थोडासा त्रास होतोय. मागे पहा, इकडे दिसतंय तुम्हाला, या ठिकाणची साफसफाई करतात हे पहा, या ठिकाणी जे एवढा जंगलात एवढी टापटीपणा खूप छान आहे. ठिकाणी खांब वगैरे पण असे छान कोरलेले आहेत. आणि हे छोट्या छोट्या लेण्या, फयाज, कृणाल, मयूर आणि महेश सर, काय वाटते?
खरं तर ह्या गौतम बुद्धांच्या ज्या बुद्ध लेण्या आपण ज्या म्हणतो या त्या काळामध्ये अनेक ठिकाणी कोरल्या गेलेल्या आहेत. आणि अशी हे ठिकाणं आता हे पुरातत्व खात्यातील जी लोक आहेत हे जे प्रिझर्व करण्याचं काम चालू आहे की आत्ताची जी नवीन पिढी आहे या पिढीलाही समजलं पाहिजे की त्या काळात कशा पद्धतीच्या लेणी कोरल्या गेल्या होत्या आणि त्या लेणी आपल्यासाठी आहेत आणि त्या आपण पाहिल्या पाहिजेत.
ठिकाण सभोवतालचा परिसर दिसतोय आणि हा जो मागे डोंगर दिसतोय त्या डोंगरामध्ये आपण व्हिडिओ केला होता, लेण्याद्री गणपती गिरिजात्मक.
समोर
महेश सरांनी बसून घेतलंय, छान वाटतंय कारण
खरंच सुंदर वाटतंय, अगदी सुंदर. आपल्या घरामध्ये वातानुकूलित जी आपण हवा अनुभवतो त्याच्यापेक्षा ही नॅचरल जी आहे अतिशय सुंदर, एकदम थंड हवा, अतिशय छान वाटतंय. म्हणून या ठिकाणी आल्यानंतर थोडं रिलॅक्स व्हा.
मागे Junnar शहर आणि Junnar शहराच्या एकदम जवळ आहे. तुम्हाला येण्यासाठी पण काही त्रास नाहीये, कारण Junnar या गावाच्या सभोवतालीच भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या पाहण्यासारख्या आहेत. आणि
पूर्वी या Junnar शहराला सातवाहनांची राजधानी असं म्हटलं जायचं. पूर्वी कल्याण ते पैठण असा व्यापारी मार्ग चालायचा आणि त्या व्यापारी मार्गामध्ये Junnar हे जे शहर होतं हे शहर एक खूप मोठं व्यापाराचं शहर असायचं. आणि या शहराला येण्यासाठी कल्याणहून येताना मध्ये असणारा जो नाणेघाट आहे त्या नाणेघाटाच्या मार्गे व्यापारी घोडे, खेचर किंवा बैल यांच्या साह्याने व्यापार करायचे. त्या ठिकाणी नाणेघाटच्या त्या लेणीला नाणेघाट असं का म्हटलंय याचा इतिहास तुम्हाला माहिती असेल. त्या ठिकाणी एक खूप मोठं रांजण आहे, दगडी रांजण. त्या ठिकाणी त्यावेळी आता जसं आपण टोल भरतो त्या पद्धतीचा एक टोल नाकाच म्हटला जायचा. त्या ठिकाणी जो व्यापारी माल घेऊन यायचा तो व्यापाऱ्याला त्या ठिकाणी एक नाणं त्या रांजणामध्ये टाकावं लागायचं, म्हणून त्या घाटाच्या लेणीला नाणेघाटचं लेणी असं म्हटलं जातंय.
तर हा जो व्यापारी मार्ग चालायचा त्या काळामध्ये त्या तत्कालीन जे कलाकार होते त्या कलाकारांनी अशा पद्धतीच्या या बौद्ध लेणी या Junnar शहराच्या आजूबाजूला शिवनेरी किल्ल्यावरती किंवा समोर असणाऱ्या लेण्याद्रीला अनेक ठिकाणी अशा लेणी कोरलेल्या आहेत.
असा रस्ता, या रस्त्यातून आपण आलो. हे पहा. आणि या ठिकाणावरून पायऱ्या, छान अशा पायऱ्या आहेत. आणि या मागच्या दरवाजाने मी आत गेलो आणि इकडे कडेला हे पहा, मित्र उभे आहेत. इकडे ते मंदिर आहे, बसलेले आहेत. खाली ह्या ज्या आहेत त्या पाण्याच्या टाक्या आहेत. हे पहा, यात पाणी पण आहे. आणि याला घाबरलो मी, सरडा माहित नाही. लोक या ठिकाणी येऊन खराब घाण करतात, हे वेगळंच आहे. याच ठिकाणी लेण्या आहेत तीच मला तरी वाटते, कारण नंबर तर 25 या ठिकाणी दिलेले आहेत. आणि हे पहा पूर्ण हा हिरवा कलर नाही आहे, हे शेवाळलेलं आहे पूर्ण. हे पहा आतमध्ये या ठिकाणी शेवाळ आलेलं आहे
खरं तर आता हे एक लेणीचाच हा भाग आहे. प्रमुख लेणी म्हणून ह्या लेणीचा काहीतरी असेल त्यावेळी, कारण खूप याचं जे अंतर आहे.
या लेणीला, कारण याचे तुम्ही खांब वगैरे पहा मागे भक्कम असे खांब बांधलेले डोंगराचे. शेजारी या ठिकाणी अजूनही लेण्या आहेत. हे पहा, खूप मोठ्या प्रमाणावर लेण्या आहेत. आणि आता पहा हे 28 नंबरची लेणी, त्या ठिकाणी 27, पलीकडे 30, याच्या पुढेही भरपूर लेण्या. हे पहा या ठिकाणी काहीतरी लिहिलंय, पण काही समजत नाहीये काय लिहिलंय, कोणती लिपी आहे काही आयडिया नाहीये. आणि हे पण इथे पण काहीतरी लिहिलेलं आहे, समजत नाहीये काय लिहिलेलं आहे. आपल्याला फक्त मराठीच कळते. हे पहा, ते हे पहा कोरीव काम त्यांना करण्याचा प्रयत्न होता पण झालेलं नाहीये. असणार या ठिकाणी पण काहीतरी लिहिलेलं आहे, काय माहित काय लिहिलेलं आहे. हे पहा, हे अशा प्रकारच्या लेण्या आहेत आणि पूर्ण हे वरती डोंगर आणि डोंगरावर हे पहा या ठिकाणी साफसफाई चालू आहे, म्हणजे स्वच्छतेचं पण या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम चालू आहे.
ठीक आहे, चला. ठिकाणी भेळ आणली आहे, मी भेळ खाणार आहे. आणि हे काय पाणी आणि वेचकीच, कारण दुसरं काही नाहीच या ठिकाणी खाण्यासारखं. आणि भेळ आणली आहे आम्ही. मित्रांनो, भेळ खायला या. मी या ठिकाणी सगळे भेळ खातोय. काय वाटतं महेश भेळ खायला?
छान वाटते अशा ठिकाणी अशी रेअर जागा, मजाच वेगळी.
मजाच वेगळी हो. तुम्ही या कधी नक्की या, भेट द्या या ठिकाणी. मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण मॅप टाकणार आहे, तुम्हाला कसं जायचं आणि कसं यायचं, तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. पण या अवश्य या, एकदा भेट द्या. एकदा भेट द्यायला काही हरकत नाही. तुम्ही जेव्हा कधी शिवनेरी किल्ल्यावर याल, शिवनेरी किल्ल्यापासून मोजून 3 ते 4 किलोमीटर ही लेणी आहे आणि एकदम शांतता आहे, जंगलातून आहे, जंगलाचाही अनुभव घेता येईल आणि छान आहे. चला भेळ खातोय, भेळ खाल्ल्यानंतर परतीचा प्रवास. फायनली घरी आलेलो आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा झाला हे आम्हाला नक्की कळवा. कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही सांगा आम्हाला की कसा वाटला व्हिडिओ. आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक्स करा आणि कमेंट पण करा तुम्ही. तर मग चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट डेस्टिनेशनला. तोपर्यंत रजा घेतोय. बाय.